ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीचं रणांगण तापलंय. महायुती आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यांच्यात प्रतिष्ठेची झुंज रंगताना दिसतीय. गेल्यावेळी हरलेला बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी जयंत पाटील मैदानात उतरलेत आणि महायुती त्यांचा कब्जा कायम ठेवण्यासाठी जीवतोड प्रयत्न करत आहे. सन दोन हजार सोळामध्ये महायुतीनं जयंत पाटील यांच्या एकतीस वर्षाच्या बालेकिल्ल्यावर घणाघाती झडप घातली होती. या पराभवानंतर जयंतरावांनी यावेळी पूर्वतयारी पक्की केली आहे. दुसरीकडे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट एकत्र येऊन पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी एकजूट दाखवत आहेत. राज्य आणि देशाच्या राजकारणात गेल्या काही वर्षात मोठे बदल झाले. भाजप आणि मित्रपक्ष वर्चस्व गाजवत आहे. काँग्रेस आणि प्रादेशिक पक्षांचे अस्तित्व आव्हानात आले आहे. त्यातच बिहार निवडणुकीतील भाजपचा विजय या स्थानिक निवडणुकीवरही प्रभाव टाकत आहे. महायुतीतील सुरुवातीला तिढा होता, पण अर्ज माघारीनंतर सर्वजण एका सुरात दिसू लागले. महायुतीनं भाजपात घरवापसी केलेल्या विश्वनाथ डांगे यांना नगराध्यक्षपदासाठी मैदानात उतरवले होते. डांगे कुटुंबाला राजकीय वारसा, अनुभव आणि राज्यसत्तेचं पाठबळ ही त्यांची मोठी ताकद आहे. दुसरीकडे आमदार जयंत पाटील यांनी यावेळी रणनीतीत कोणतीही कसर ठेवलेली नाहीये. उमेदवार ठरवण्यापासून ते प्रचार मोहीम गतिमान करण्यापर्यंत सर्व सूत्र स्वतःकडेच ठेवली आहेत. त्याने आनंदराव मलगुंडे यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जाहीर करून महायुतीला मोठा धक्का दिला. घर टू घर अभ्यास असलेल्या जयंतरावांनी प्रत्येक प्रभागात मजबूत उमेदवार दिलेत. महालढाई आता उंबरठ्यावर आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची प्रतिष्ठा, महायुतीचा कब्जा कायम ठेवण्याचा निर्धार दोन्हीही पणाला लागले आहेत. जयंतरावांचे अनुभव वर्सेस राज्यसत्तेचे पाठबळ, कोण होणार विजयी? ईश्वरपूरचे मतदार कोणाला साथ देतील? याचं उत्तर काही दिवसात स्पष्ट होणार आहे. ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीतील प्रत्येक हालचालींसाठी आमच्यासोबत रहा. Irwin Times, आपल्या परिसरातील विश्वसनीय बातम्यांसाठी. अनिकेत ऐनापुरे, ईश्वरपूर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.